मित्र हो नमस्कार. यूट्यूबच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, 2 दिवसापूर्वीची गोष्ट, मला माझ्या मैत्रिणीचा फोन आला, कॉलेजची मैत्रीण, आणि महत्त्वाचं म्हणजे कॉलेजमध्ये एकदाही न बोललेली, पण लग्नानंतर तिला मूल होत नव्हतं आणि मी तिला तिचा मित्र म्हणून खूप समजावायचो. माझं म्हणणं एकच होतं की तू कधी हार मानू नकोस आणि दुसऱ्याचं कधी वाईट करू नकोस, आज ना उद्या देव तुला फळ नक्की देईल. म्हणूनच तिचा मला परवा फोन आला होता. तिने सांगितलं, अरे तू म्हटलंस ना ते नक्की झालं, खरं झालं बरं. म्हटलं का, काय काय झालं? आणि गुड न्यूज आहे. मी म्हटलं तुझा एवढ्या दिवसांनी जेव्हा फोन आला तेव्हाच मला कळलं की काहीतरी आहे, फक्त मला गुड न्यूज झाली, घडून गेली हे माहीत नव्हतं. तशी ती हसली आणि म्हणाली, अरे हो, सांगायला आधी असं सांगितलं नाही, कारण खूप लोकं म्हणतात की आधी अशा गोष्टी कोणाला सांगायच्या नसतात वगैरे वगैरे. मग म्हटलं, म्हणे मला 17 डिसेंबरला मुलगा झाला. मी तिचं अभिनंदन केलं आणि तिला धीर देत म्हटलं, मी तुला कधी सांगितलं होतं की तू हार मानू नकोस आणि दुसऱ्या कोणाचं वाईट करू नकोस, तुझ्या मागे देव आहे. मित्र हो, देव या गोष्टीबद्दल कोणीही काही म्हणो, पण ही अज्ञात शक्ती कुठे ना कुठेतरी आपल्या सृष्टीवर, आपल्या विश्वावर राज्य करते आहे. तसे आपल्या डोक्यावर खूप गोष्टी राज्य करतात. राज्यकर्ते तर सदानकदा आपल्या डोक्यावरच बसलेले असतात, पण त्यांच्याही डोक्यावर कोणीतरी आहे जे चांगल्या वाईट गोष्टी हे घडवत राहतात. तुमच्या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टी बघा मित्रांनो, तर तुम्हाला नक्की या गोष्टीची जाणीव होईल. मी माझ्या अनेक व्हिडिओमध्ये असं सांगत आलो आहे की कधी कोणाचं वाईट चिंतू नका आणि तुमचे प्रयत्न तुम्ही सोडू नका. तुम्ही देवाचं नाव घेणंही सोडू नका आणि प्रयत्नही सोडू नका. मित्रांनो, खूप लोकं काय करतात, एक तर देवाचंच नाव घेतात किंवा एक तर प्रयत्नच करतात. हे दोन्ही करणं का गरजेचं आहे ते मी तुम्हाला सांगतो.
आपण जेव्हा प्रयत्नच करीत असतो आणि यश येत नाही तेव्हा आपल्या मनाला खूप नैराश्य येतं, निराश होतो आपण. आपल्याला एकटं एकटं वाटायला लागतं आणि सारं आपल्या नशिबातच हे आहे लिहिलेलं अशी नकारात्मक भावनाही आपल्यामध्ये निर्माण होते. त्यामुळे आपण प्रयत्न करायचे आणि देवाची आराधना करायची. तुम्ही नुसती देवाची आराधना केली तर तुमच्या प्रयत्नांना कधीच यश येणार नाही. तुमच्या प्रयत्नांना म्हणण्यापेक्षा तुमचे जे स्वप्न आहे ते कधीच साकार होणार नाही. कारण मित्र हो, काही न करता तुम्ही बसला देवाची आराधना करीत तर तुमच्यापुढे कधी जेवणाचा ताट येणार नाही. देव तुम्हाला असं फुकट खाऊ घालणार नाही. तुम्ही प्रयत्न करा आणि त्या प्रयत्नांना देवाचा आशीर्वाद मागा. देव तुम्हाला नक्की आशीर्वाद देईल, याच्यावर माझा विश्वास आहे. हां, पण एक आहे, नशिबातल्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला चुकवता येत नाही किंवा नशिबात जे लिहिलं आहे त्याच्यापासून आपल्याला दूर पळता येत नाही. म्हणजे तुम्ही म्हणाल की माझ्या घरातलं कोणीतरी मृत्यूशय्येवर आहे, देवा त्याला वाचव, डॉक्टर प्रयत्न करतायत, तुम्ही देवापुढे बसता, ही गोष्ट वाचवता येणार नाही, ह्या गोष्टीपासून दूर पळता येणार नाही. कारण या गोष्टी प्रत्यक्ष देवालासुद्धा चुकल्या नाहीत. कोणताही देव घ्या, त्याच्या अवतार कार्याची कधी ना कधी समाप्ती होते. तसं कोणताही सजीव घ्या, त्या सजीवाला जन्मही आहे आणि मृत्यू आहे. मित्रांनो, त्यामुळे या गोष्टीशी सांगड घालण्यापेक्षा आपण आपले प्रयत्न करणं आणि महत्त्वाचं म्हणजे कितीही देवानं परीक्षा पाहिली तरी चांगल्या मार्गाची का सोडायची नाही, चांगला मार्ग सोडायचा नाही. अनेक वेळा असं असतं की चांगल्या मार्गाने जाणाऱ्या माणसाच्या आयुष्यात खूप काटेरी रस्ते असतात. त्याला वाटतं की या काटेरी रस्त्यांवर जाण्यापेक्षा तो बरा रस्ता चांगला आहे, जवळचा पण आहे आणि चांगला पण आहे. पण मित्र हो, काही गोष्टी या वेळेच्या अगोदर किंवा वेळेच्या नंतरही होऊन चालत नाही, तर त्या वेळेत होणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे चांगल्या रस्त्याने जाण्यापेक्षा एक वेगळा मार्ग म्हणून काटेरी रस्त्यावर चाला. तुमचे पाय वेदनेनं विव्हळतील, तुम्ही विव्हळाल, पण तुमचा भविष्यकाळ हा उज्ज्वल असेल. आज तुम्हाला माहीत असेल, अनेकांकडे गडगंज संपत्ती आहे, वाईट मार्गाने कमवलेली सुद्धा, पण त्यांना दिवस रात्र झोप लागत नाही. मग आता ह्याला सुख म्हणायचं का? आणि आपण गरीब असलो आणि ह्याला जर सुख म्हणणार असू तर आपलं पाऊल हे चुकीच्या वळणावर पडू पाहतंय असं लक्षात ठेवा.
ही एक कथा झाली मित्र. दुसरीच घटना अशीच 15-20 दिवसापूर्वी घडली होती. माझ्या एका मित्रालासुद्धा कोणीच मूलबाळ नव्हतं आणि लग्नाला जवळपास 5-6 वर्ष झाली होती. तोही हताश झाला होता. महत्त्वाचं म्हणजे त्याच्या पत्नीच्या फॅलोपियन ट्यूब ज्या असतात त्या ब्लॉक झाल्या होत्या. त्याच्यावर औषधोपचार करून झाले, IUI करून झालं, त्याच्यात खूप पैसे गेले, जवळपास 50-60 हजार रुपये. त्यानंतर थोडं तुम्ही कुठल्या तरी डॉक्टराचा संदर्भ त्याला मिळाला, तिथे IVF सक्सेसच होतं असं त्याला सांगितलं गेलं. त्या डॉक्टरांकडे ते गेले, तिथं 1.25 लाख रुपये खर्च आला आणि तरीसुद्धा मूल झालं नाही. शेवटी त्यानं मुलाचा नाद सोडून दिला आणि शेवटी ठरवलं की आपण दोघांनी आयुष्य खूप चांगलं जगायचं असं म्हणून तो रोजच्या आयुष्याला त्याने सुरुवात केली. पण देवाची ओढ किंवा देवाचा जो जे काही करीत होता ते त्यानं करणं सोडलं नाही. उलट मार्गशीर्षच्या महिन्यामध्ये त्याच्या पत्नीनं व्यंकटेश स्तोत्राचं वाचन सुरू केलं. आता हे व्यंकटेश स्तोत्र मार्गशीर्षच्या महिन्यामध्ये ती 11:45 वाजता मध्यरात्री आंघोळ करून 12 वाजता ती वाचायची. ज्यांचं संस्कृत चांगलं नाही त्यांनासुद्धा हे व्यंकटेश स्तोत्र वाचायला जवळपास 5 मिनिटाच्या वर लागत नाही. तिने व्यंकटेश स्तोत्र वाचायला सुरुवात केली आणि जवळपास 2 महिन्यातच तिच्याकडे आनंदाची बातमी आली. मित्रांनो, आता तुम्ही मला सांगा, विज्ञान ही गोष्ट आहेच, पण त्याला अध्यात्माची जर साथ नसेल तर ते सक्सेस कसं होऊ शकेल? याच प्रकरणामध्ये, आणि हे प्रकरण तुम्ही कदाचित म्हणा हे खोटं असेल, रचित कहाणी असेल, कुठली तर रचवलेली गोष्ट असेल. तुमच्या अवतीभोवतीसुद्धा अशा खूप गोष्टी आहेत जिथं विज्ञानानं हात टेकले पण तरीही त्या दाम्पत्याला मूल झालं. पण ते कधी झालं? विज्ञानानं हात टेकल्यावर. म्हणजे विज्ञान वाईट आहे वगैरे असं मला म्हणायचं अजिबात नाही. विज्ञानानं खूप गोष्टी साध्य केल्या आहेत, आपलं आयुष्य खूप अवघड होतं ते सोपं केलं, या सगळ्या गोष्टीही मान्य आहेत. पण म्हणून अध्यात्म कमी आहे असं नव्हे. आता खूप लोकांचा प्रश्न असतो की मी अध्यात्म मार्गाने चाललो आहे पण मला काहीच मिळत नाही.
आता तुम्ही अध्यात्मिक मार्गाने जाताय, तो आध्यात्मिकच मार्ग आहे की आणखी कोणता मार्ग आहे हे कोणी ठरवलं? कारण आज बुवाबाजीच्या नादाला लागून काहीतरी करणं, ते सांगतील तसं वागणं आणि तसंच देवाचं नाव घेणं हे प्रमाण खूप झालं आहे. खूप म्हणजे ओव्हरलोड झालं आहे. लोकं देवाच्या मंदिरात जाऊन स्वतःच्या अडाणी किंवा चांगल्या बुद्धीनं जेवढं देवाचं नाव घेत नाही तेवढं त्या महाराजांच्या नादी लागून घेतात. मित्र हो, रामायणातलीच एक गोष्ट सांगतो. शबरीनं तिची उष्टी बोरं रामाला खाऊ घातली. का घातली? आता तुम्ही जर उष्टी बोरं राम उष्टी बोरं, आता आपल्यासारखा शिकलेला माणूस काय विचार करेल, उष्टी बोरं आपण पण खाऊ घालणार रामाला. मित्र हो, तिथंच आपलं चुकतं. शबरीनं ज्यावेळी उष्टी बोरं रामाला खाऊ घातली त्यावेळी तिचा हेतू काय होता, तर आंबट बोर रामाला मिळू नये तर गोड गोड बोरच रामाला मिळावीत, हा चांगला हेतू होता. आता तुमचा हेतू काय आहे? आपण काय विचार करतो शिकलेली माणसं की रामाला चालतात उष्टी बोरं दिलेली, तर खाऊ घातली तर काय होतं आहे असं. मित्र लक्षात ठेवा, हा दोन गोष्टीतला फरक आहे. तुमचा हेतू जर चांगला असेल तर परमेश्वर तुमचं उष्टी जेवण असेल, उष्टा पदार्थसुद्धा खाऊ शकतो, एवढा तो नितळ आणि स्वच्छ मनाचा आहे. म्हणून मित्र हो, मी नेहमी म्हणतो, ही दोन उदाहरणं मी मुद्दामून आणि याच्यासाठी मुद्दामून आज व्हिडिओ बनवला. या व्हिडिओमध्ये थोडंफार विषयांतरही झालं आहे, मला मान्य आहे, पण हे याच्यासाठी अनेक वेळा असं असतं ना, आपल्याला कोणतरी काहीतरी सांगतं आणि आपण ते फॉलो करतो. मी तुम्हाला नेहमी सांगेन, तुमच्या मनानं जे देवाचं कराल ना ते खूप चांगलं राहील, भलेही त्याच्यात काही चुका असू दे. देवाचं करा पण तुमच्या मनानं करा, दुसऱ्यांना सांगितल्यावर करू नका, त्याला काहीच अर्थ उरणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे या कलियुगात तुमचे वाईट गुण सोडून द्या, चांगले गुण सोडू नका. देव तुमच्याही मागे असाच उभा राहील. मित्र हो, शेवटी लक्षात ठेवा, एक महान शास्त्रज्ञ आईन्स्टाईन, ज्याने अणुतून परमाणूचा शोध लावला, त्यालासुद्धा मान्य करावं लागलं की ह्याच्याही पलीकडं अशी एक दैवी शक्ती आहे जिला कोणी देव म्हणतं, कोणी गौतम बुद्ध म्हणत असेल, कोणी अल्लाह म्हणत असेल किंवा आणि कोणी काही म्हणत असेल, तर अशी एक शक्ती आहे. त्या शक्तीला त्या त्या धर्मानुसार वेगवेगळी नावं आहेत, पण एक शक्ती नक्की आहे की जी शक्ती हे काही ना काही घडवत राहते. मित्र, एवढा मोठा महान शास्त्रज्ञ, पण या अशा शक्तीपुढे तो नतमस्तक होतो. आपण तर सामान्य माणसं आहोत. या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार. महत्त्वाचं, जाता जाता महत्त्वाचं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.